सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील नेहरु मेमोरियल उर्दू हायस्कूलमध्ये कॅन्टीन डे उपक्रम उत्साहात साजरा. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील नेहरु मेमोरियल उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात आज दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा कॅन्टीन डे हा अभिनव उपक्रम अत्यंत उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात साजरा करण्यात आलाय. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, स्वावलंबन, उद्योजकतेची भावना, व्यवस्थापन कौशल्य तसेच स्वयंरोजगाराची प्रेरणा निर्माण व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात इयत्ता पाचवी ते 12वीच्या विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत स्वतः तयार केलेले विविध प्रकारचे चविष्ट व आकर्षक खाद्यपदार्थ सादर केले. विद्यार्थिनींनी पाणीपुरी, भेळ, चणे, डोसा, इडली, गुलाबजामुन, चिकन बिर्याणी, गाजराचा हलवा यासह अनेक पारंपरिक व आधुनिक पदार्थ तयार करून स्टॉलच्या माध्यमातून विक्रीला ठेवले. पदार्थाची चव, स्वच्छता, सादरीकरण आणि नियोजन पाहून उपस्थित विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी विद्यार्थिनींच्या कौशल्याचे विशेष कौतुक केले. या कॅन्टीन डे उपक्रमामुळे विद्यार्थिनींना प्रत्यक्ष अनुभवातून आर्थिक व्यवहार, ग्राहकांशी संवाद साधणे, वेळेचे नियोजन, स्वच्छतेचे महत्त्व, संघभावनेतून काम करण्याची सवय लागली. शिक्षणासोबत जीवनोपयोगी कौशल्य आत्मसात करण्याची ही एक प्रभावी संधी ठरल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. हा उपक्रम शाळेचे प्राचार्य सय्यद मनिरुद्दीन यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. यावेळी बोलताना प्राचार्य सय्यद मनिरुद्दीन म्हणाले, कॅन्टीन डे सारख्या उपक्रमांमुळे विद्यार्थिनींमध्ये शिक्षणासोबतच जीवनोपयोगी कौशल्य विकसित होतात. प्रत्यक्ष कृतीतून शिकण्याची संधी मिळाल्याने आत्मविश्वास, शिस्त आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो. कार्यक्रमाला अजिंठा केंद्राचे केंद्रप्रमुख श्री अनिल परसेसर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थिनींच्या उपक्रमशीलतेचे कौतुक करत अशा नाविन्यपूर्ण उपक्रमांची शाळांमध्ये नितांत गरज असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे पर्यवेक्षक सय्यद मोईजुद्दीन, वरिष्ठ शिक्षक शेख आसिफ, अब्दुल जाकीर यांच्यासह शेख अमान सर यांनी विशेष परिश्रम घेतले. नियोजन, विद्यार्थिनींचे मार्गदर्शन, स्टॉल व्यवस्थापन, शिस्त, स्वच्छता राखण्यास शेख अमान सर यांची भूमिका अत्यंत मोलाची ठरली. यावेळी शिक्षक शेख अमान सर म्हणाले, या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये स्वावलंबन, संघभावना आणि व्यवस्थापन कौशल्यांचा विकास होतो. प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची प्रक्रिया विद्यार्थिनींना अधिक सक्षम, जबाबदार बनवते. अशा उपक्रमांमुळे शाळेचे शैक्षणिक वातावरण अधिक समृद्ध होते. तसेच इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही या उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील या शाळेने राबविलेला कॅन्टीन डे उपक्रम विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास, सर्जनशीलता, नेतृत्वगुण विकसित करणारा ठरला असून या उपक्रमाचे शैक्षणिक, सामाजिक स्तरावरून सर्वत्र कौतुक होत आहे.
कैसी बिक्री, कैसी आपकी? क्या क्या बिका रहे, कितने कितने बिका रहे?
मी अनिल जम्मन परसे, केंद्र प्रमुख, अजिंठा.
विद्यार्थ्याला काय ठेवेल तुम्ही, आपल्या विद्यार्थ्यासाठी काय प्रोग्राम ठेवेल शाळेत आपल्या?
या जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येक अजिंठा केंद्र असो किंवा पूर्ण जिल्हाभरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचं एक बाल आनंद मेळावा म्हणून प्रत्येक शाळेमध्ये हा साजरा केला जातो आणि यामधून एक विशिष्ट प्रकारे स्व अनुभव म्हणून या विद्यार्थ्यांना मिळतो. त्यासाठी या नेहरू मेमोरियल उर्दू हायस्कूल या शाळेमध्ये या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, यांची जी टीम आहेत, मुनीर सर आणि त्यांचे सहकारी पूर्ण अमान सर, आसिफ सर आणि इतर पूर्ण त्यांची सगळ्या टीमनं या ठिकाणी चांगल्या उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना स्व अनुभव येतो. यामध्ये जसं की आपण बाजारामध्ये गेलो आणि विविध प्रकारचं समजा भाजीपाला असो, हे घेताना अनुभव येतो. त्यामध्ये आपल्या शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या काही बाबी आहेत त्याच बाबी या बाल आनंद मेळाव्यामध्ये घेतल्या जातात. आणि यामध्ये नफा तोटा की आपण समजा ज्या घरी वस्तू बनवलेल्या असतात, पदार्थ बनवलेले असतात, ते पदार्थ या ठिकाणी विकले जातात आणि यामधून आपल्याला किती नफा झाला, किती तोटा झाला याचा अनुभव येतो. आणि हेच आपल्या पुढच्या जीवनामध्ये जर समजा एखादा विद्यार्थी अनसक्सेस झाला आणि त्यांनी आपला एखादा उद्योग उभा केला तर त्यामध्ये आज ही जी पद्धत या ठिकाणी केलेली आहे तीच त्याच्या स्व अनुभवामध्ये उपयोगात येते. यासाठी हे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात आणि आज चांगल्या उत्कृष्ट रीतीने हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. प्रथम या कार्यक्रमामध्ये सुरुवात सदरील एक या ठिकाणी मी सांगू इच्छितो की प्रथमतः राष्ट्रगीताने सुरुवात झाली असून यामध्ये एक महाराष्ट्र गीत सुद्धा या शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट रीतीने, खरं म्हणजे हे उर्दू भाषिक आणि हिंदी भाषिक असूनही यांनी मराठीमध्ये सदरील महाराष्ट्रगीत ही चांगल्या रीतीनं हे केलेलं आहे, सादर केलेलं आहे. या सगळ्या यांना शाळेच्या पूर्ण टीमला माझ्या पुढील बाल आनंद महोत्सव आणि पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा आहे. धन्यवाद.
परिचय द्या.
मैं सैयद मुनीरुद्दीन, प्राचार्य, Nehru Memorial Urdu High School and Junior College, Ajanta. आज हमारे स्कूल में कैंटीन डे रखा गया है। कैंटीन डे रखने का जो मकसद है, बच्चों में कारोबार के बारे में मालूमात हासिल होना, कैसे आगे चल के बिजनेस करना, कैसा अपना माल सेल करना और उससे जो कमाई होती है, तो वो जो कमाई है, यानी खर्चा कितना करे और उन्हें कितना पैसा कमाए, तो बच्चों के अंदर फीलिंग आना कमाने की, इसलिए स्कूल में कैंटीन डे रखा गया है। हमारे पास जो कैंटीन डे है, अलग अलग जो प्रोग्राम्स होते हैं, गवर्नमेंट के जो जीआर के मुताबिक हमने जो काम करते हैं, हमारे सदर साहब रिस्पेक्टेड कमाल फारूकी साहब ने बोलते हैं कि जो भी गवर्नमेंट के जीआर आते हैं, जो भी गवर्नमेंट के प्रोग्राम होते हैं, स्कूल में अच्छे से उसे इनेकाद करना, मुनअकिद करना। इसलिए उनकी रहबरी में हम जो जो भी प्रोग्राम लेते हैं स्कूल में, अच्छे से लेते हैं, ताकि जो भी प्रोग्राम लेते हैं बच्चों के डेवलपमेंट के वास्ते, बच्चों में स्किल डेवलप होना, अब जो बच्चे टैलेंटेड है उसके अंदर एजुकेशनल क्वालिटी डेवलप होना, जो बिजनेस में कैसे आगे जाते हैं तो वो क्वालिटी डेवलप होना, हर तरीके की हम प्रोग्राम यहाँ पे लेने की कोशिश करते हैं ताकि बच्चों में शऊर पैदा हो सके, अलग अलग किस्म का उनकी रिस्पॉन्सिबिलिटी उसके अंदर आए। ठीक है।
आपके बच्चे कितने सर?
हमारे पास 1210 बच्चे हैं सर, 5वीं से 12वीं में।
स्टाफ कितने का है आपका?
न्यूज मराठीसाठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, छत्रपती संभाजीनगर.
स्टाफ वैसा 52 का था, लेकिन रिटायर हो गया, अभी 30 है स्टाफ।